Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जतनगर परिषद निवडणूक, पंकजाताई मुंडे यांच्या जाहीर सभेची आज उत्साहात तयारी. जतनगर परिषद निवडणुकीची धामधूम सुरू असताना भाजपच्या प्रचाराला आज आणखी वेग येणार आहे. सोमवार दिनांक एक रोजी राज्याच्या ग्रामविकास मंत्री पंकजाताई मुंडे यांची डॉक्टर रवींद्र आरळी यांच्या उपस्थितीत भव्य जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. नगर परिषद निवडणुकीतील भाजप उमेदवारांना पाठिंबा मिळावा यासाठी ही सभा महत्त्वाची ठरणार असून कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. भाजपने यंदाच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभागनिहाय उमेदवारांची मोठी यादी जाहीर केली असून गोपीचंद पडळकरांसारख्या नेतृत्वाच्या मार्गदर्शनाखाली प्रचाराचा जोरदार धडाका सुरू आहे. पंकजाताई मुंडे यांच्या सभेमुळे या प्रचार यज्ञाला नवसंजीवनी मिळेल असा पक्षाचा विश्वास आहे. विशेषतः महिला आणि तरुण मतदारांचा सहभाग वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सभेत स्थानिक विकास कामांचा आढावा, प्रभागनिहाय उमेदवारांची कामगिरी आणि येत्या काळातील विकास आराखड्यावर सविस्तर चर्चा होणार आहे. डॉक्टर रवींद्र आरळी यांना नगराध्यक्ष पदासाठी भक्कमपणे पुढे करण्याची रणनीती या सभेतून स्पष्ट दिसणार असल्याने राजकीय वर्तुळाचेही लक्ष या सभेकडे लागले आहे. जतमध्ये राजकीय तापमान वाढत असताना पंकजाताईंच्या या सभेला मोठी गर्दी होण्याची शक्यता असून निवडणुकीच्या वातावरणात आजचा दिवस निर्णायक ठरण्याची चिन्हे दिसत आहेत. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.